तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com. मित्रांनो, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, रात्रीचा वेळ आहे आणि आपण चाललो आहे देवदर्शनासाठी. प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी चाललेलो आहोत. आपल्यावर नेहमीप्रमाणे गाडी चालक सागर आंबेकर आपल्याबरोबर आहे. दोन तीन माणसं नवीन आणलेत त्याने भाड्याने आणि ही आपली प्रवास चाललेला आहे अक्कलकोटसाठी. आता आपण रात्री अक्कलकोटसाठी निघालेलो आहोत. तर आपल्या बरोबर कोण कोण लोक आहेत ते तुम्हाला दाखवतो. चला, चष्मा पण लावला यांनी आणि ही प्रतिवर्षाप्रमाणे ही परत आलेली आहे.
पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा.
आ, हे आपले आयोजक आहेत अपेक्षा म्हात्रे. हे साक्षात तुम्ही ओळखताय ना, मोठी माणसं आहेत ती. सध्या ते अंडरग्राऊंड आहेत ना, म्हणून तुम्हाला नाव नाही सांगत. हे पूजा म्हात्रे हे सुद्धा आहेत, त्या नवीन आहेत, ह्यावर पहिल्यांदाच आलेत ना. हो. त्यानंतर तुम्ही पण पहिल्यांदाच पहिल्यांदाच आलेले आहेत. यो पण पहिल्यांदा. हे आपले आचारी लोक आहेत. हे दगड्या बिगड्या आपले पहिल्यांदा झालेले आहेत. हे यो तर पहिल्यांदा झालेला आहे. तर अशा तऱ्हेने आपण चाललो आहे अक्कलकोटला, उद्या सकाळी पोहोचणार आहोत. तर हा आपला व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. तुम्ही पण पहिल्यांदा की दुसऱ्यांदा? तुम्ही पण दुसऱ्यांदाच. बाय तू पहिले. हे लोक पहिल्यांदा आले. काय तुमचं नाव? मीना. तुम्ही पहिल्यांदा झालाय.
आम्ही बी पहिल्यांदा.
खूप आनंद येणार आहे, मजा येणार आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही. सगळे आपलीच लोक आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, दोन चष्मा पण लावला यांनी आणि ही प्रतिवर्षाप्रमाणे ही परत आलेली आहे.
पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा.
आ, हे आपले आयोजक आहेत अपेक्षा म्हात्रे. हे साक्षात तुम्ही ओळखताय ना, मोठी माणसं आहेत ती. सध्या ते अंडरग्राऊंड आहेत ना, म्हणून तुम्हाला नाव नाही सांगत. हे पूजा म्हात्रे हे सुद्धा आहेत, त्या नवीन आहेत, ह्यावर पहिल्यांदाच आलेत ना. हो. त्यानंतर तुम्ही पण पहिल्यांदाच पहिल्यांदा झालेले आहेत. यो पण पहिल्यांदा. हे आपले आचारी लोक आहेत. हे दगड्या बिगड्या आपले पहिल्यांदा झालेले आहेत. हे यो तर पहिल्यांदा झालेला आहे. तर अशा तऱ्हेने आपण चाललो आहे अक्कलकोटला, उद्या सकाळी पोहोचणार आहोत. तर हा आपला व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर आपण दुर्गामाऊली ट्रॅव्हल्स यांच्या थ्रू आपण हा जे देवदर्शन आहे करणार आहोत. तर दुर्गामाऊलीचे जे चालक आहेत सागर आंबेकर, त्यांना आपण विचारू की आजचा जो देवदर्शन आपलं जे होणार आहे ते कशा प्रकारे होणार आहे आणि कुठे कुठे होणार आहे. सागर, कसं सांग.
नमस्कार नमस्कार. आज आपण अक्कलकोटला पहिले दर्शन करायचं स्वामींचं. आत्ता जिथे आपण आश्रमात राहिलेलो आहे इकडनं आपण अक्कलकोटला मंदिरात जाणार आहे. तिकडनं तुम्ही दर्शन घेऊन परत पार्किंगमध्ये येऊन बसमध्ये बसून परत आपण इथे आश्रमात यायचं आहे. दुपारचं तुमचं जेवण इथे होईल. तिकडनं मग आपण गाणगापूरला निघायचं आहे. गाणगापूरचं दर्शन तुमचं झालं की आज परत आपल्या इथे रात्री मुक्काम असतो.
म्हणजे हा दिवसाचा आजचा दिनक्रम.
हा दिनक्रम आहे, बरोबर.
Okay, thank you.
Okay.
तर मित्रांनो नमस्कार, आपण फायनली अक्कलकोटला पोहोचलो आहोत आणि आता आपण स्वामी समर्थ विसावा मंदिर इथे आपण थांबलो आहे. त्याच्यात सर्वांच्या आंघोळी वगैरे झालेल्या आहेत आणि आता नाश्ता वगैरे करून आपण दर्शनाला जाणार आहोत.
तर बघा मस्त सुंदर असं कांदा पोहे बनवलेले आहेत आणि आपल्याबरोबर चिल्लर गँग आहे, साई आहे, हर्ष आहे, हे पाटील गँग, हे सगळी चिल्लर गँग आपल्याबरोबर आहे.
तर इथे आता आपला सगळ्यांचा नाश्ता झाल्यानंतर आपण स्वामींच्या दर्शनासाठी जाणार आहोत. इथे खूप सुंदर असा हा आश्रम आहे. इथे जे भाविक येतात त्यांना इथे फ्रेश होण्यासाठी, राहण्यासाठी ही उत्तम सोय केलेली आहे. आणि ही आपली बस आहे, ज्या बसने आपण आलो आहोत. आपल्या डोंबिवलीमधील दुर्गा माऊली एक नामांकित असं टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे आणि यामार्फत आपण हे दुसरं वर्ष आहे आपल्याबरोबर या बसने आपण येत असतो. खूप सुंदर अशी बस आहे, खूप छान आरामदायक आहे दुर्गा माऊली टूर्स. तर जर तुम्हाला कुठे जायचं असेल, देवदर्शन असेल पुढे, तर या दुर्गा माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्सची नक्की प्रवास करा. तर ही आपली बच्चा पार्टी मस्त एन्जॉय करताना. आणि ही बघा, ही आपली तस्या आहे, आपल्या लालचंद ठाकूरची सुकन्या. आणि तुम्ही पाहताय आपण अक्कलकोटमध्ये पोचलेलो आहोत. तुम्ही बघताय खूप अशी गर्दी आहे, पण खूप
हे बघा गाय आणि वासरू खूप छान असं आहे. आणि आता आपण स्वामींच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. एक शिस्तबद्धता आणि एका रांगेत, जेणेकरून कोणी चुकायला नको, कोणी आपल्यापासून लांब जायला नको, म्हणून आपण सर्वांना एकत्र घेऊन चाललोय.
हो दादा.
आणि ह्याची काटेकोरपणे आपण काळजी घेत होतो की सगळे एकत्र येतील, सगळ्यांचे दर्शन वे-, एकत्र होतील. नाहीतर काय व्हायचं, ग्रुपने एखादा गेला आणि मग त्याच्याकडे आपल्याला थांबावं लागतं. त्यामुळे आपण सर्वांना एकत्र घेऊन चाललोय. आणि हे आहे स्वामींचं मंदिर. इथेच, अ, हे दर्शन आता आपण करणार आहोत. तुम्हाला दाखवतो स्वामींचं दर्शन. श्री स्वामी समर्थ.
चला लवकर लवकर पुढे चला, चला पुढे चला.
इथे स्वामींचा महाप्रसादाचं हे आहे. इथे महाप्रसाद इथून ला लाईन लावलेली आहे, बघू शकता. शिवचरित्र, धानुचित्र, शिल्प प्रदर्शन हॉल पण इथे आहे. हा इथे आतमध्ये आहे. इथे यात्री भवन आणि इथे बघू शकता तुम्ही सुंदर असं शिवस्मारक गड किल्ले सृष्टी संस्थापक अध्यक्ष जन्मे जय राजे विजयसिंहराजे भोसले. खूप सुंदर असं हे बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि महाराज घोड्यावरती स्वार होऊन खूप सुंदर असं इथे गार्डन वगैरे खूप सुंदर अशी संकल्पना. इथे तोप आहे.
तर आपलं इथं दर्शन घेऊन झालेलं आहे. छान सुंदर असं गार्डन त्याच्यामध्ये, आणि आपण चाललोय आता आपण जिथे थांबलो होतो तिथे, अ, तिथे आपण आता जेवण करून मग गाणगापूरसाठी आपण पुढचा प्रवास चालू करणार आहोत. चला तर मित्रांनो, आपलं आता जेवणाचं कार्यक्रम चालू आहे. खूप सुंदर असं जेवण बनलेलं आहे. एक भाजी, डाळ, भात अशा प्रकारे आणि पुरी, असं सुंदर असं जेवण करून मग पुढचा प्रवास आपण करणार आहोत. तर आता सर्वांनी जेवून घ्यायचंय, नंतर पुढचा आपण गाणगापूरला जाणार, त्याचा आपण व्हिडिओ करणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण गाणगापूर त्रिसंगम इथे आपण आता पोहोचलो आहोत आणि इथे आपण आता दर्शन घेणार आहोत. तुम्हाला सांग बघू शकता तुम्ही किती मोठा असा हा किनारा आणि इकडे खूप छान छान अशी ही दुकानं आणि हे आहे वृक्ष इथे आणि हे मंदिर आहे. इथे तुम्ही पूजापठण, ग्रंथ वाचन हे सगळं इथे केलं जातं. आणि हा जो त्रिसंगम जिथं आहे इथे आपण एक प्रथा आहे इथे की आल्यानंतर दिवा लावून तो पाण्यात सोडून द्यायचा असतो, नारळ पाण्यात सोडून द्यायचे असते. ही प्रत्येकाची एक भावना असते, त्या भावनेप्रमाणे प्रत्येकजण वागत असतो. तर तुम्ही बघू शकता भाविक जे आहेत ते दिवा आपल्या या गंगेमध्ये सोडत आहेत. इथला. आणि ही आपली आई आहे आणि आई आता इथे ह्या गंगेमध्ये दिवा सोडणार आहे आणि त्या तिच्या ज्या इच्छा आहेत, तिच्या ज्या मनोकामना आहेत त्या इथे दिवा सोडून व्यक्त करणार आहे मनातल्या मनात. अशा तऱ्हेने या तुम्ही बघताय की आई दिवा सोडते आणि फायनली तिने दिवा सोडलेला आहे.
हो हो आज सोडा.
अस्ती देव देव अस्ती.
हां. तर मित्रांनो, हे औदुंबर झाड आहे आणि या झाडा तुम्ही बघताय जे धागे बांधले जात आहेत आणि प्रत्येकाच्या मनातल्या ज्या इच्छा असतात त्या आपण इथे धागा इथे घ्यायचा आणि इथे झाडाला बांधायचं आहे आणि आपल्या मनातल्या इच्छा आहेत त्या इथे मनातल्या मनात व्यक्त करायच्या आहेत. हे इथे तुम्ही बघताय सगळे ग्रंथ वाचन आणि इथे सुद्धा हा औदुंबर आहे, इथे सुद्धा तसेच धागे बांधलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा तऱ्हेने आपला इथलं देवदर्शन झालेलं आहे आणि आता आपण प- परतीच्या प्रवासाला चाललो आहे. आपण आता पुन्हा अक्कलकोटला जाऊन जिथे आपण थांबलो ज्या आश्रमामध्ये, त्या आश्रमामध्ये जाऊन आपण थांबणार आहोत आणि उद्या पुढचा प्रवास पुन्हा चालू करणार आहोत. खूप छानरित्या आपलं सर्वांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललोय आपण ज्या अक्कलकोटला थांबलो होतो तिथे ते जाऊन आपण अ, आराम करणार आहोत आणि सकाळी पुन्हा अ, पुढचा प्रवास असणार आहे.
रात्री टाकू ना. हा.
त्याच्यामध्ये तुळजापूर आहे, पंढरपूर आहे, ही दोन देवस्थानं असणार आहेत. तर अ, चला आपण अ, आता अ, जाऊन पुढची तयारी करूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप आभार. आपला अजून एक व्हिडिओ होणार आहे, आपले दोन अ, व्हिडिओ होतील. हा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आहे, दुसरा व्हिडिओ पण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि हो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्री स्वामी समर्थ.